नमस्कार मित्रांनो, आज आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयी इन्फॉर्मेशन बघणार आहोत. अठराशे अठ्ठावन्नमध्ये त्यांचा जन्म झाला होता, अठराशे बासष्टमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. एकशे चार वर्षे ते जगले होते. आता बघा, अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्नमध्ये शिरोली, जिल्हा रत्नागिरी, मूळ गाव होतं त्यांचं मुरुड, जिल्हा रत्नागिरी येथे त्यांचा जन्म झाला. नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टमध्ये हिंगणे, पुणे येथे त्यांचा मृत्यू झाला. अण्णासाहेब हे त्यांचे टोपण नाव अण्णा होतं, पूर्ण नाव धोंडो केशव कर्वे होते. प्राथमिक शिक्षण मुरुड येथे झाले, पंतोजींच्या शाळेत झाले. सातारा केंद्रातून म्हणजे सहावीची परीक्षा देण्यासाठी कुंभार्ली घाटातून पायी एकशे पंचवीस मैल अंतर तीन दिवसात पार करून ते साताऱ्याला गेले होते. बी ए गणितात केलं होतं त्यांनी विल्सन कॉलेज ऑफ <clears throat> Mumbai इथून अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये. शिक्षण म्हणून शिक्षक म्हणून नोकरी केली होती एल्फिन्स्टन हायस्कूल पुणे येथे. प्राध्यापक फर्ग्युसन कॉलेज गणित विषय शिकवत होते फर्ग्युसनमध्ये. त्यांना पंच्याहत्तर रुपये मासिक पगारावर तिथं ठेवलं होतं. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा नोव्हेंबर अठराशे एक्क्याण्णवला ते पुण्यात आले होते. ही नोकरी गोपाळकृष्ण गोखले यांच्या सांगण्यावरून ते करत होते. आता कर्वेंनी लोकसेवेची प्रेरणा कुठून भेटली त्याला? सोमन गुरुजींकडून त्यांना लोकसेवेची प्रेरणा मिळाली होती. आता विधवेशी पुनर्विवाह अठराशे त्र्याण्णवमध्ये केला. पहिला पुनर्विवाह राधाबाईसोबत त्यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये साधी केला होता. पुन्हा म्हणजे पुनर्विवाह त्यांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये केला. पहिला विवाह ते राधाबाईसोबत अठराशे त्र्याहत्तरमध्ये केला होता. पंडिता रमाबाईंनी स्थापन केलेल्या शारदा सदनमधील आनंदीबाई म्हणजेच गोदूबाई यांच्यासोबत त्यांनी पुनर्विवाह केला होता. या पुनर्विवाहाला गोपाळकृष्ण म्हणजे गोपाळ गणेश आगरकर उपस्थित होते. विवाहानंतर घरी भोजनास त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं. हा आगरकरांच्या उपस्थितीत झालेला पुण्यातील पहिला पुनर्विवाह होता. आनंदीबाई या शारदा सदनच्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या, जे पंडित रमाबाई यांचं होतं. या पुनर्विवाहाच्या निमंत्रक पत्रिकेवर सह्या गोपाळ गणेश आगरकर आणि रा भी जोशी यांच्या होत्या, लक्षात ठेवा. पुन्हा आता स्त्री शिक्षणविषयक त्यांचे कार्य बघा. <clears throat> विधवा विवाह उत्तेजक मंडळी एकतीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णवमध्ये, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला क्रम लावा विचारते त्याच्यात विचारते ते स्थापना लक्षात ठेवा. विधवा उत्तेजक मंडळी अठराशे त्र्याण्णवमध्ये वर्धा येथे वासुदेव परांजपे यांच्या घरी स्थापन केली होती. खालील उद्देशाने ही स्थापन केल्या होत्या, म्हणजे खाली ही संस्था त्यांनी स्थापन केल्या आहेत. विधवा पुनर्विवाहासाठी जन्म तयार करणे, विधवांचा पुनर्विवाह घडवून आणणे. या संस्थेला अठराशे पंच्याण्णवमध्ये विधवा विवाह प्रतिबंधक निवारण मंडळी असे नाव देण्यात आले. पुन्हा अनाथ बालिक बालिकाश्रम हे अठराशे शहाण्णवमध्ये स्थापन झालं होतं. विधवा विवाह उत्तेजक मंडळ हे अठराशे त्र्याण्णवमध्ये स्थापन झालं होतं. पुण्यातील ला रावबहादूर भिडे यांच्या वाड्यात स्थापन करण्यात आले होते. अध्यक्ष कोण होतं? राघव भांडारकर होते. चिटणीस महर्षी धोंडो केशव कर कर्वे होते. लक्षात ठेवा, विचारते अध्यक्ष कोण होतं? भांडारकर होते. कार्यास सुरुवात अठराशे नव्याण्णव झाली. अठराशे नव्याण्णवमध्ये पुण्यात प्लेगची साथ पसरली म्हणून एकोणीसशे पासून हिंगणे येथे संस्थान हलवले होते. आता उद्देश काय? विधवांना शिक्षण देऊन स्वावलंबी बनवण्यासाठी ही संस्था स्थापन केली होती. कोणती? अनाथ बालिकाश्रम. पुन्हा बघा, अठराशे ते आपले एकोणीसशे शेहेचाळीस हे वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष होते. नामकरण हिंगणे स्त्री शिक्षण संस्था असे करण्यात आले. आता निराश्रित महिला व मुली यांच्या शिक्षणासाठी व त्यांना राहण्यासाठी महर्षी कर्वे यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये ही संस्था सुरू केली होती. आता विद महिला विद्यापीठ महिला विद्यालय सॉरी एकोणीसशे सातमध्ये हिंगणे येथे स्थापन केलं. या विद्यालयात स्त्रियांना चांगल्या पत्नी व माता होण्याची पात्रता निर्माण करणारे शिक्षण राबवले म्हणजे राबवित असत. हे महाविद्यालय निवासी होते व विधवा तसेच कुमारिकांना प्रवेश होता. आता निष्काम कर्ममठची स्थापना एकोणीसशे आठमध्ये, लक्षात ठेवा. आठवले व मथुराबाई यांच्यासमवेत या संस्थेत वाहून घेण्याची शपथ एकोणीसशे आठमध्ये घेतली त्यांनी. लोकसेवेसाठी व स्त्रियांचा उद्धार करण्यासाठी संस्थेने संस्थेस सर्व सर्वस्व अर्पण करून कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी निर्माण करण्यासाठी या निष्काम कर्ममठची स्थापना करण्यात आली ती एकोणीसशे आठमध्ये. आता महिला विद्यापीठ तीन जून एकोणीसशे सोळामध्ये बोधवाक्य काय होतं? संस्कृता स्त्री पराशक्ती. भारतवर्षीय महिला विद्यापीठ या नावाने सुरू झाले होते. स्वतंत्र महिलांसाठी असणारे भारतातील हे पहिलेच विद्यापीठ होते, लक्षात ठेवा. असे विद्यापीठ स्थापन करण्याची प्रेरणा त्यांना जपान महिला विद्यापीठाकडून मिळाली होती. पहिले कुलगुरू कोण होते महिला विद्यापीठाचे? राघू भांडारकर हे होते. विरोध कोणी केला? के नटराजन यांनी. एकोणीसशे वीसमध्ये विद्यापीठाचे नामकरण श्री नाती श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी असे करण्यात आले. त्याचं कारण होतं सर विठ्ठलदास ठाकर ठाकरसी यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ पंधरा लाख रुपयांची देणगी एकोणीसशे वीसमध्ये विद्यापीठाला दिली होती, म्हणून नामकरण एस एन डी टी महिला विद्यापीठ असे करण्यात आले होते. देणग्या मुंबईचे खटाव पस्तीस हजार रुपये, रवींद्रनाथ टागोर एकशे पन्नास रुपये, महात्मा गांधी दहा रुपये, विठ्ठल लांडे चाळीस हजार रुपये देणग्या देण्यात आल्या होत्या. शिक्षण काय मराठी आणि इंग्रजीतून दिले जाते. विद्यापीठाचा दर्जा एकोणीसशे पन्नासमध्ये त्याला मिळाला होता. आता महिला आश्रम एकोणीसशे पंधरामध्ये जे विधवा महिलांसाठी स्थापन केलं होतं. अनाथ बालिकाश्रम, निष्काम कर्ममठ आणि महिला विद्यालय यामधील सेवकांची एकत्रित करून म्हणजे ह्या तिघांचं एकत्रित करून महिला आश्रम एकोणीसशे सोळामध्ये स्थापन केलं. उद्देश काय होता? स्त्री उद्धार व स्त्रियांच्या शिक्षणाचा प्रसार करणे. महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ एकोणीसशे छत्तीस साली कर्वेंनी स्थापन केले. काय? महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. आता ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी स्थापन केलं होतं. त्यानंतर समता संघ, त्याला समता मंच पण म्हणतात. हे एक जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये जाती निर्मूलन संस्थेत म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत स्थापन झालं होतं. हे कशासाठी? जातीभेद आणि अस्पृश्यता निर्मूलनासाठी एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये समता संघामध्ये. आता मानवी समता हे मुखप्र मुख म्हणजे त्याचं मुखपत्र होतं. प्रेरणा कोण होती? इंग्लंडमधील सोसायटी टू प्रमोट ह्युमन इक्वेलिटीकडून त्यांना प्रेरणा मिळाली होती.
संस्था स्थापन करायला. असं दा जाती निर्मूलन संघटना एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापन झाली होती. पुन्हा एकोणीसशे पन्नासमध्ये सातारा बालमनोहर मंदिर स्थापन झालं होतं. पुन्हा मिळालेले त्यांना सन्मान लक्षात ठेवा. डिलीट सन्मान डिलीट सन्मान बनारस हिंदू विद्यापीठ एकोणीसशे बेचाळीसमध्ये. पुन्हा डिलीट दुसरा पुणे विद्यापीठ एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. पुन्हा डिलीट तिसरा एस एन डी महिला विद्यापीठ एकोणीसशे चोपन्नमध्ये. पुन्हा पद्मभूषण भारत सरकारचा आहे त्यांना एकोणीसशे पंचावन्नमध्ये. पुन्हा एल एल डी मुंबई विद्यापीठाने दिलेली एकोणीसशे सत्तावन्नमध्ये. भारतरत्न सन्मान एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. लक्षात ठेवा, त्यांना डिलीट ह्या तीन पदव्या बनारस, पुणे आणि एस एन डी टीने दिलेल्या आहेत. पण एल एल डी प पदवी ही त्यांना मुंबई विद्यापीठाने दिलेली आहे आणि त्यांना पद्मभूषण पुरस्कार भेटलेला आहे आणि भारतरत्न. आता त्यांचं आत्मचरित्र होतं आत्मवृत्त, जे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मराठी, लुकिंग बॅक एकोणीसशे छत्तीसमध्ये इंग्रजीमध्ये प्रकाशित झालं. तर नंतर महर्षी Karve London, Geneva, Denmark, Switzerland येथील शिक्षण परिषदांना हजर होते. आत्मवृत्त हे मासिक पण ते चालवत होते. विद्यापीठाचा प्रसार आणि मदत मिळवण्यासाठी ते विदेश दौरा करत असत. आता अल्बर्ट आईन्स्टाईनसोबत ते भेट झालेली होती त्यांची. भारतरत्न मिळवणारे हे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती इथं, हे लक्षात ठेवा. आता महिला निवास स्थापन एकोणीसशे साठमध्ये पुण्यात केलं होतं. शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने कार्यक्रम पंडित नेहरू सहभागी झाले होते त्यांच्या कार्यक्रमामध्ये. एकोणीसशे सतरामध्ये प्राथमिक शिक्षणाला प्रशिक्षण देणारे महाविद्यालय महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केले होते. आता त्यांचा मुलगा जो होता रघुनाथ धोंडो कर्वे, हे बी समाजसुधारक होते. रसायनशास्त्र आणि संतती नियमन, लोकसंख्या नियंत्रण यावर त्यांचे विशेष कार्य होते. आता समाज स्वास्थ्य हे नियतकालिक ते चालवत असत. कोण? रघुनाथ धोंडो केशव कर्वे. आणि कुटुंब नियोजनासाठी संतती नियमनाच्या साधनांचा वापर करण्याचा प्रचार प्रथम रघुनाथ धोंडो कर्वे यांनी केलं होतं, लक्षात ठेवा. आता महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयी काय लक्षात ठेवायचे? त्यांच्या संस्था ज्या जोड्या लावामध्ये विचारतात. विधवा वित्तोचक मंडळी एकोण अठराशे त्र्याण्णव, महिला बालिकाश्रम अठराशे शहाण्णव, महिला विद्यालय एकोणीसशे सात, पुन्हा निष्काम कर्ममठ एकोणीसशे आठ, महिला विद्यापीठ एकोणीसशे सोळा आणि शेवटी महिला आश्रम एकोणीसशे पंधरा झाली आणि समता समता एकोणीसशे चौवेचाळीस, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.